आगामी नगरपरिषद निवडणूक संदर्भात अर्ज स्वीकारण्यापासून तर मतमोजणी होईपर्यंत सर्व प्रक्रिया वीर सावरकर मैदान येथील नगर परिषदेच्या नवीन इमारतीमध्ये पार पडणार आहे. या ठिकाणी दहा नोव्हेंबरपासून एक खिडकी योजनेच्या अंतर्गत सर्व प्रकारच्या परवानग्या मिळणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी दिली. आगामी निवडणुकीच्या संदर्भात नगरपालिका कार्यालय येथे प्रांताधिकारी मते यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार उद्धव नाईक आणि नूतन मुख्याधिकारी सपना वसावा, पोलीस निरीक्षक विलास पुजारी उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती देताना मते म्हणाले की निवडणुकीची नामनिर्देशन पत्रे दाखल करण्याची प्रक्रिया दहा नोव्हेंबरपासून सुरू होत असून उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागेल. अर्ज भरताना सर्वसाधारण आणि ओबीसी अर्जदारासाठी प्रत्येकी एक हजार रुपये तर अनुसूचित जाती आरक्षित अर्जदारासाठी पाचशे रुपये अनामत रक्कम असेल. मान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या उमेदवारासाठी एक सूचक तर इतर अपक्ष उमेदवारासाठी पाच सूचक आवश्यक असेल. अर्जदार आणि सूचक यांचा घरपट्टी, पाणीपट्टी कर थकीत नसावा. क वर्ग नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारास साडेसात लाख रुपये तर नगरसेवक पदाच्या उमेदवारास अडीच लाख रुपये खर्चाची मर्यादा असणार आहे. मालमत्ता आणि गुन्हेगारी संदर्भात दोन स्वतंत्र हमीपत्र द्यावे लागणार असून एकूण तेवीस हजार दोनशे बेचाळीस मतदारांसाठी सत्तावीस बूथ मतदानासाठी असणार आहेत. या निवडणुकीचे वेगळेपण म्हणजे यापूर्वी नगर परिषद स्थापन झाल्यापासून निवडणूक संदर्भातील सर्व प्रक्रिया तहसील कार्यालय येथे पार पडत होती. यावेळी प्रथमच ही सर्व प्रक्रिया नगर परिषदेच्या वीर सावरकर मैदान येथील नवीन नगर परिषद कार्यालय येथे पार पडणार आहे. या ठिकाणीच एक खिडकीच्या माध्यमातून पालिका, पोलीस आणि वाहतूक प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित राहतील. त्यांच्याकडून मेळावे, बैठका, सभा, प्रचार फेरी, वाहन ध्वनिक्षेपण, फ्लेक्सबोर्ड, प्रचारपत्रके अशा विविध प्रकारच्या नाहरकत आणि परवानग्या घेता येतील. या निवडणुकीच्या अनुषंगानं पाथर्डी नगर परिषद क्षेत्रामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झालेली असून मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत प्रभावीपणे तिची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नगर परिषदेच्या हद्दीत आणि लगतच्या प्रभाव क्षेत्रात कोणत्याही प्रकारचा प्रचार करताना सर्वांनी कायद्याचे पालन करून निवडणुकीला शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन देखील प्रशासनानं केलंय.
राज्य निवडणूक आयोगाच्या चार अकरा दोन हजार पंचवीसच्या निर्देशाप्रमाणे राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींचा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, ज्यामध्ये पाथर्डी जी क वर्ग नगरपरिषद आहे याचा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठीचा कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाप्रमाणे आपण नामनिर्देशन पत्र जे आहे हे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत घेणार आहे. हे नामनिर्देशन पत्र आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय नवीन पाथर्डी नगर परिषदेची जी इमारत आहे त्या ठिकाणी आपण घेणार आहे. त्या ठिकाणी रविवारी या सुट्टीच्या दिवशी आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारणार नाही. सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आपण नामनिर्देशन पत्र घेणार आहे.
या प्राप्त नामनिर्देशन पत्रांची छाननी जी आहे ही अठरा तारखेला होणार आहे. अठरा अकरा दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजेपासून या दिवशी आपण छाननी करणार आहे आणि वैधरित्या नामनिर्देशित जे उमेदवार आहेत, म्हणजे ज्यांनी नामनिर्देशन पत्र व्यवस्थितरित्या भरलेलं आहे, त्याच्यासोबतचे सगळे डॉक्युमेंट भरलेले आहेत आणि हे वैधरित्या नामनिर्देशित झालेले आहेत, यांची यादी आपण अठरा तारखेला प्रसिद्ध करणार आहोत. याच्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो दिनांक आहे, म्हणजे उमेदवारी मागे घेण्याचा जो दिनांक आहे तो एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंतचा आहे. यानंतर आपण निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहेत, म्हणजे निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत माघारी घेतल्यानंतरचे, यांना आपण चि-, निवडणुकीचं चिन्ह नेमून देणार आहे हे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला. आणि जे मतदान आहे त्या मतदानाचा दिनांक आहे दोन बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. याचं वेळ जी आहे ती सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाचपर्यंत आपलं मतदान आहे. आणि यानंतर मतमोजणी जी आहे ही मतमोजणी तीन बारा दोन हजार पंचवीस म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजल्यापासून आहे. ही मतमोजणी देखील आपण नगर परिषदेची नवीन जी इमारत आहे या ठिकाणी आपण ठेवलेली आहे. अशा पद्धतीचा आपला सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठीचा पाथर्डी नगर परिषदेचा कार्यक्रम आहे. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि लागू झालेली आहे. त्याच्यामुळे कुणीही नगर परिषद क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रचार असेल हा प्रचार विनापरवानगी करू नये. कोणतीही सभा घेणे किंवा एखादं प्रचाराचं वाहन लावणे किंवा फ्लेक्स बोर्ड लावणे याच्यासाठी नगर परिषदेमध्ये आपण एक खिडकी राबवत आहोत. या एक खिडकीमधून आवश्यक त्या परवानग्या घेऊनच कुठल्याही प्रकारची परवानगी घेऊन सर्व प्रकारचा प्रचार करायचा आहे. धन्यवाद.